नमस्कार, मी गौतमी गोदावरी. पुष्प 70वे. ज्यांच्या घरी गाई गुरांचा मजुरांचा राबता होता, रानातच मोकळ्या हवेत वस्ती करून राहत होते, नजर पोहोचेल तोवर स्वतःच्या मालकीची पिके दोलताना पाहत होते, ते एखाद्या कारखान्यात इमाने इतबारे कामाला लागलेत. म्हैस मावणार नाही एवढ्या लांबी रुंदीच्या घरात राहतात आणि ही घरे अशा वस्तीत आहेत की जिथे सूर्यप्रकाशालाही धक्काबुक्की करूनच शिरावे लागते. हे सर्व दिले जायकवाडीने, आशियातील मोठ्या धरणांपैकी एकाने. आणि हे केवळ एक उदाहरण सांगितले मी, पण हीच अवस्था जागोजागी आहे. जिथे मानवी वस्ती नाही तिथे यांनी औद्योगिक वसाहती उभारल्यात. ही औद्योगिक वसाहत म्हणजे काय हे माहिती आहे का तुम्हाला? तर भूमी, जल, वायू, अग्नी, आकाश ही पंचमहाभूते मलिन करण्यासाठी सरकारी परवानगीने मिळालेली जागा. या वसाहतीतून अत्यंत घातक असलेली विषारी द्रव्ये कुठलीही लाज लज्जा न बाळगता जवळून वाहणाऱ्या नदीत सोडली जातात आणि त्यामुळे स्वतःचे जीवन जगता जगता जलशुद्धीकरणाचे काम करणारे माझे प्रिय जलचर मरून जातात. या नीच माणसांच्या कर्तृत्वामुळे गोड्या पाण्यात राहणाऱ्या कितीतरी माशांच्या, कासवांच्या जाती नामशेष झाल्या आहेत. या जलचरांच्या जीवावर जसे हे कारखानदार उठले आहेत तसेच तथाकथित धार्मिकही उठले आहेत बरं. हे धार्मिक रोज उठून निर्माल्य, तेलातुपाचे दिवे, घरात नको असलेले देवाधिकांचे फोटो आणि खंडित मूर्ती इत्यादी सर्व घेऊन येतात आणि खुशाल माझ्या अंगावर फेकून जातात हो. म्हणजे एकाच वेळी सांडपाणी आणि निर्माल्य अशा दोन विरुद्ध टोकांच्या या गोष्टी हा बुद्धी गहाण ठेवलेला मानव माझ्या हवाली करतो. काय करेल? बुद्धी देणाऱ्या गणेशाचा उत्सव जर बुद्धी मागण्यासाठी होतच नाही, या उत्सवास सार्वजनिक करणाऱ्या लोकमान्य टिळकांचाही उद्देश यांच्यापर्यंत पोहोचला नाही, तर हा दुसरे काय करणार? किती सुंदर होता गणेशोत्सव. निर्गुण निराकार बुद्धितत्वास मृत्तिकेच्या गणेश मूर्तीच्या स्वरूपात सगुण साकार करून त्याचे 10 दिवस पूजन करून मानव विधात्यास शब्द देत असे की प्रभो, दश इंद्रियांच्या समूहाची नेता असणारी ही बुद्धी अर्थात गणपती, तिला मी या सगुण साकार मूर्तीचे गुण घेऊन गुणपती बनवेन.
सतत 10 दिवस हा शब्द दिल्यावर कृतज्ञ बुद्धी प्राप्त केलेला मानव कर्मयोगास प्रवृत्त होई. त्यावेळी घडवलेली ही गणेश मूर्ती तो पुन्हा निसर्गाच्या अर्थात जलतत्वाच्या स्वाधीन करी. आणि त्यावेळी भाव विभोर होऊन तो त्या साकार बुद्धितत्वास सांगत असे की, हे बुद्धिदात्या, तू पुन्हा पुढच्या वर्षी येशील तेव्हा मी तुला विकसित बुद्धी प्राप्त केलेला असा दिसेल. इतक्या प्रगल्भ उत्सवाचे आज विकृतीकरण झाले प्रभू. आज मानव प्लॅस्टर ऑफ पॅरिसची आणि पारा आणि शिसे घालून बनवलेले घातक रंग वापरून रंगवलेली गणेश मूर्ती आणतो आणि तेही पर्याय त्याच्या हाती असताना. शाडू मूर्तीपासून बनवलेली आणि नैसर्गिक रंग वापरून रंगवलेली मूर्ती उपलब्ध असताना हा मानव प्लॅस्टर ऑफ पॅरिसची मूर्ती आणतो ना, का? तर ती स्वस्त असते आणि आकर्षक दिसते. मग काय, मूर्ती स्वस्त, गोदामाईचे जल फुकट आणि घातक रंगामुळे प्राण गमवावे लागणाऱ्या जलचरांचा विमा तर काही उतरवलेला नाही, मग कोणाच्या बापाचे काय जाते? अनंत चतुर्दशीस उगम ते संगम मी आणि माझ्या सोबत राहणारे जलचर आम्ही आक्रोश करत असतो, पण त्या ढोल ताशाच्या कर्कश आवाजात आमचा आवाज कुठेच पोहोचत नाही. पुढच्या 2 दिवसात मी गौतमी गोदावरी त्या सहस्त्रो जलचरांची आई विषारी होते आणि जलचरांच्या आत्म्याने शरीराचा त्याग करून मला प्रेत वाहिनी बनवलेले असते. छे छे, काय सांगू आणि किती सांगू. एकंदरीत संपूर्ण निसर्गाचे चक्र बिघडवणाऱ्या या माणसाचे मी काय करू? प्रभू, प्रभू, यांना आता अशी शिक्षा द्या, यांना असा धडा शिकवा की हे पुन्हा पंचमहाभूतांच्या वाट्याला जाणार नाहीत. अत्यंत त्रस्त मनस्थितीत माईने आकाशाकडे नजर टाकली. पहाटेची चांदणी स्वस्थानी गेली आणि माईच्या नेत्रात अश्रू तरळतायत. रात्री ढगा आड गेलेल्या चंद्राकडे पाहून क्रोधवश झालेली माई रात्रभर तर तळमळलीच, पण पहाट होताच या चांदणीकडे पाहून पुन्हा क्रोधाच्या अधीन झाली. साक्षात महादेवाची पत्नी असून आपण या चंद्रावर नि चांदणीवर राग तर नाही ना काढला, असे तिचे घायाळ मन तिला विचारते. आणि हे सर्व या मुलांमुळेच झाले असे मनात येऊन पुन्हा एकदा तिला या मानवाचा राग येतोय. धन्यवाद.